नमस्कार मंडळी, welcome to our vlog. तर अं, आता मी असं रेडी होऊन बसले काहीतरी कामासाठी. अं, काहीतरी काम आहे म्हणून एवढे रेडी होऊन बसले फॉर्मल वेअर करून. तर बघूया आपण जितेंद्र काय करतोय आता. मी जेवण घेतलंय, आम्हाला जेवायचं म्हणून तर आम्ही जेवायला बसतो. दुपारचे दीड वाजले. जितेंद्र, जेवायचंय की नाही जेवायचंय तुला?
जेवायचं.
हां, चल मग जेवायला.
ठीक आहे.
सरप्राईज ब्लॉग बघितला का तू?
सगळ्यांनी बघा जाऊन, खूप छान ब्लॉग बनवला.
हा, जितेंद्रने
तुला मी खूप छान गिफ्ट दिलंय, त्याच्यामुळे सगळ्यांनी जाऊन चेकआउट करा आणि सांगा कसा ब्लॉग आहे तो.
कसं आहे आहे माझा गिफ्ट. गाईज, जितेंद्र चाललाय कामावर.
आम्ही इथं चाललंय काल. ओएनजीसीला माझ्या करताय.
जितेंद्र टूल बॅग रेडी करतोय त्याची कामावर जायला. Bye.
कुठे आहेत बारीक? हा bye.
My O O T D and this is
Tapti.
this is Jitendra's O O T D. O O T D म्हणजे माहिती आहे का तुला काय?
नाही, मला नाही माहिती काय असतं.
Out outfit of the day. हे दीपाचं ओ ओ टी डी आहे आणि तेजलचं ओ ओ टी डी आहे. आम्ही सगळेजण असे ट्रेडिशनल घालून रेडी झालोय. माझ्या स्कूल फ्रेंडचं लग्न आहे, त्यासाठी आम्ही आलोय. ही दीपा आणि तेजल लग्नासाठी आलोय. आमची लास्ट मेंबर आहे ग्रुपमधली. अजून एकाचं लग्न आहे, सेकंड लास्ट, आणि नंतर ही लास्ट मेंबर आहे. दीपा, तू कधी करणार आहे लग्न? नेक्स्ट.
मी सिंगल राहणार आहे.
जितेंद्रने ह्याच्यावर नाव टाकून आणले. बघा नाव काय टाकलंय, चैतू लव जितू. आणि इवन स्माइली, स्माइली दीपा तू टाकलेली स्माइली.
हा, दीपाने टाकली, मी नाही टाकली.
हा. हे असं आहे ना, यांच्याकडे सात साड्या देतात लग्नामध्ये. हळदीची, माहेरची, अशा सगळ्या सात साड्या देतात. आणि असं काहीतरी आहे. आणि सप्तपदी आहे, सप्तपदी आहे, सात वचन आहे.
चांगलं तर आहे, काय वाईट आहे.
This is my O T D.
रंग माझे झाले.
लग्नामध्ये कशी स्टोरी ठेवतात.
नाही कधी अंबूज आहे ना, अंबूज अशा शिपवर आहे ना जितेंद्र जातो अशा सारख्या पोटवर.
लावलं तो पण ओरिजिनल.
हे किती छान केलंय ना तिच्या मम्मी पप्पांनी. हे असं आमच्या लग्नात पण केलेलं नाही जितेंद्र? तर हे असे एंट्री करतात, असं सेटच करतात सगळे. सगळे स्टोरी ठेवून घेते सगळे तोपर्यंत. हो, ती फुले बघ ना, किती छान आहे. लाईन बघा, लाईन एवढी लाईन आहे, आम्हाला इथपर्यंत जायचं. खूप लाईन आहे, लाईन खूप आहे. मी लाईन मध्ये थांबलो असं.
लाईन खूप आहे आणि लाईन मध्ये जेवलेलं जिरण्यासाठी लाईन मध्ये उभं आहे.
हा, <laughs> एवढी मोठी लाईन लावून आम्हाला जायचंय आता फोटो काढायला.
फोटो काढायला जायचं.
हे आमचा नंबर आलाय.
तर चैतू तिच्या मैत्रिणीच्या लग्नाला जाण्यासाठी छान साडी घातलेली चैतालीने. आणि आम्ही दादरला इकडे तिच्या मैत्रिणीचं लग्न होतं, मग तिकडे आलो होतो. आणि खूप चैतू खूप छान तिने इडली दिलेली पार्टीवर साडी वेअर केली आहे, बघू शकता तुम्ही.
नमस्कार मंडळी, तर आज आहे संडे आणि आम्ही बनवणार आहे इडली. तर इडलीसाठी मी जे आहे सकाळी सकाळी जाऊन सामान घेऊन आलेले आहे, भाजी. तर आता बनवायचं आहे मला सांबर आणि चटणी, आणि त्याच्यानंतर लावणार आहे मी इडली. तर बघूया.
दोन देतात आणि त्याप्रमाणे एक मध्यम आकाराची वाटी भरून शेंगा
त्यासाठी मी घेतलं आहे कांदा, टोमॅटो
हे काय टाकलं बघ तिने आता, तेल
करायला ठेवलंय.
आणि
जवळपास पाच टेबल स्पून तेल घेतलंय आणि हे आपलं सरिताज
तेल टाकलं, तेल. हा,
हे सगळे भाजी घेतलेत,
किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक, याच्यामध्ये कोणतेही केमिकल्स.
बटाटा, गाजर, गोड भोपळा आणि शेवग्याच्या शेंगा घेतल्यात. त्याच्यानंतर हा कांदा आणि टोमॅटो चॉप केला आहे मी.
झालं का रे पाणी घेऊन?
आमचं सांबर रेडी झालंय अशा पद्धतीने. आता हे सांबर मी घेते आणि ते बाजूलाच डोसा बनतोय, त्याच्यावर यांनी सांबर मसाला टाकलाय.
इडली आहे आणि याच्या इथं सांबर आणि आता याच्या इटली डोसे काढ. हा आहे इडली आणि आता डोसा पण आहे, इडली पण आहे.
हा असंच बनवलाय मी.
खूप छान झालेलं आहे सांबर. आज पहिल्यांदा घरी सांबर बनवले. टेस्ट करूया आणि आपण बघूया कसं लागतं ते.
मी हा असा डोसा बनवलाय, सांबर मसाला. तर मावशीला टेस्ट करायला दिली आहे. मावशी टेस्ट कर आणि सांग मला कशी झाली आहे.
थंड आहे म्हणून छान नाही लागत.
काय पण बोलते बाबा,
ते आमदारांनी टाकलं का?
खरं खरं सांग. मी पहिल्यांदा सांबर बनवलंय,
चांगली झाली.
पहिल्यांदा सांबर बनवलंय मी.
छान झाली, छान झाली.
छान झालंय सांबर. तर संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आज तोच व्लॉग आहे जो कंटिन्यू करतोय. तर आम्ही संध्याकाळचं जेवण बनवतोय, तर त्यासाठी आम्ही बनवतोय थालीपीठ. तर थालीपीठसुद्धा आम्ही फर्स्ट टाइमच बनवतोय, बघूया. तर ही कोथिंबीर घेतली आहे, कांदा, लसूण, मिरची, सफेद तीळ, मिरचीचा ठेचा करून घेतलाय असा, मिरची, लसूण, ओवा आणि जिऱ्याचा, कांदा, कोथिंबीर, बाजरीचं पीठ घेतलंय, बेसन पीठ घेतलंय. आता हे गव्हाचं पीठ घेत आहेत आई, आणि तांदळाचं पीठ पण घेतलेलं आहे. हे सगळं एकत्र करायचं आहे आता.
मध्ये कोथिंबीर टाकून घेतली, कांदा टाकलाय, मिरची पावडर टाकली आता आईंनी.
तीळ टाक बरं.
सफेद तीळ टाकले आणि हळद पण टाकली.
हम्म.
आता मीठ टाकते.
चमचा भरून.
तिखट भाकरी केल्या चैतालीने, हिरवी चटणी खायला आणि दही. ही तिखट भाकरी.
झालेत का चांगले?
आ हो, छान झालेत,
झाले चांगले?
तो सुन ना,
आवडलं मला.
उधर जाएगा ना, मैं एक सर का नंबर भेजता हूँ एंड कितने बजे बोल दिया?
मस्त झालेत भाकरी. मॅरिनेट थालीपीठ.
खाऊन घ्या, खाऊन घ्या.
हाँ, ठीक है, मुझे कॉल करना, मैं नंबर भेजता हूँ सर का.